स्वातंत्र्योत्तर काळात प्रेमकविता, निसर्ग कविता यांचं एक नवं पर्व सुरू झालं होतं, ज्यात पाडगावकर, करंदीकर इत्यादींसारखे मातब्बर कवी होते. परंतु याच काळात ह्या कवितांना दुय्यम दर्जा मानून एक समांतर कविता उदयास येत होती, ज्यात समाजाच्या समस्यांचे प्रतिबिंब ठळक होत होते. अशाच वेळी पाडगावकरांनी आपली मूळची शैली झुगारून एक कविता संग्रह लिहिला, सलाम. ह्यातील प्रत्येक कविता बंडखोरीच्या अंगाने समाजातील व्यवस्थांवर बोट ठेवते. सलाम लिहिली गेली आहे 70च्या काळात, पण तसं बघितलं तर आताही परिस्थिती काही वेगळी नाही आहे. आताही समाजात दोन वर्ग आहेतच आणि वरच्या वर्गाचे खालच्या वर्गावर वर्चस्व गाजवणं चालूच आहे. जर हे लोक पुढे येऊ पाहत आहेत तर त्यांची मुस्कटदाबी केली जाते आणि मग त्याची पातळी इतकी वाढते की लोकांना त्याची सवय होत जाते आणि याच सवयीमुळे समाज शंड बनतो. पण तरी एखाद दिवस बंडखोरीचा विचार भिंती तोडून आवाज उठवतो, समाजाविरुद्ध, व्यवस्थेविरुद्ध, लोकांविरुद्ध, इतकंच नाही तर स्वतःविरुद्ध सुद्धा. तर हाच विचार मांडणारी ही एक जिंदाबाद कविता. आपले कान बंद करा, आपले ओठ घट्ट मिटा, आपले डोळे झाकून घ्या, सावधान. गल्लीच्या नाक्यावर एक मोठा दादा असतो, 12 भट्ट्या आहेत त्याच्या मालकीच्या, खून पडेल, सावधान. खाली मान बंद डोळे बंद कान. पुढारी आले, नमस्कार, जिंदाबाद, जय जयकार. पुढारी अत्यंत साधे असतात, त्यांच्या नावे बँकेमध्ये खाते देखील असत नाही. पुढाऱ्यांना बूड असते, बुडाखाली खुर्ची असते, खुर्चीखाली सत्ता असते, सत्तेखाली गुंड असतात, गुंडांखाली पोलीस असतात, पोलिसांखाली खबरदार. आधी ओठ घट्ट मिटा, सावधान. खाली मान बंद डोळे बंद कान. उद्याच्या पेपरामध्ये पुढाऱ्यांचा फोटो येईल.
मला खूप भीती वाटते, तुला खूप भीती वाटते, त्याला खूप भीती वाटते, तिला खूप भीती वाटते. ही भीती जरा थांबण्यासाठी केमिस्टकडे गोळ्या असतात. गोळ्या घेतात झोप येते, झोप येताच भीती थांबते. लहान भीती 2 गोळ्या, मोठी भीती 6 गोळ्या. आणि 20 गोळ्या घेतल्या तर भीती थांबते कायमची. खबरदार, ओठ मिटा, त्याआधी गोळ्या गिळा. सावधान, खाली मान, बंद डोळे, बंद कान. काळोखाच्या रांगेमध्ये निमूटपणे उभे राहा. पण राव एक सांगा, ही रांग कुठे जाते? खबरदार, प्रश्न नको. जो प्रश्न विचारेल त्याची पटकन नोकरी जाईल. माणसाला बायको असते, बायकोला पोरे होतात, पोरांना भूक लागते, भुकेला नोकरी लागते, नोकरीला मनाचे मडे लागतात. ही रांग कुठे जाते? ही रांग कुठे जाते? सावधान, खाली मान, बंद डोळे, बंद कान. तरी पण ही रांग कुठे जाते?